पुण्यातले गणपती त्या पुनीत बालनला विकले हो, त्याच्या पैशावरच सगळ्या जाहिराती सुरू आहेत. भाऊ रंगारी यांनी यासाठीच अट्टहास केला होता का गणपती उत्सव सुरू करण्याचा? गणपती उत्सवामुळं भाऊ रंगारींचं स्वप्न होतं की या राज्यामध्ये सगळ्या कुटुंबांनी, आसपासच्या सगळ्या लोकांनी, शेजाऱ्या पाजाऱ्यांनी एकत्र यावं आणि एक चांगला उत्सव साजरा करावा. या निमित्ताने कलागुण सादर करता येतील, आपल्याला एकत्र येता येईल, राज्याच्या हितासाठी, आपल्या समाजाच्या हितासाठी काहीतरी करावं. 133 वर्ष झाली गणपती उत्सव साजरा करून, सुरुवात करून, स्थापना करून. भाऊ रंगारींनी 1892 साली गणपती उत्सवाची स्थापना केली. म्हणजे गणपती उत्सवाचे खरे जनक हे भाऊसाहेब रंगारी. पुण्यातूनच त्यांनी या सगळ्या गणेश उत्सवाला बुधवार पेठेतून सुरुवात केली. भाऊ रंगारी गणेश मंडळ म्हणजे पुण्यातील नंबर 1चं गणेश मंडळ. गणपती उत्सवाची सुरुवात वेगळ्या वेगळ्या मंडळांच्या वतीनं आज महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे, जगभर त्याची चर्चा आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक गणपती उत्सव पाहायला पुण्यात येतात, मुंबई येतात किंवा महाराष्ट्रभर तो उत्सव जल्लोषात साजरा होतो. परंतु सध्या गणपती उत्सव राहिला बाजूला, सध्या पुनीत बालन उत्सव महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी पुण्यामध्ये पाहायला मिळतो. पुनीत बालनकडे पैसा आहे. पुनीत बालननी वेगळी वेगळी मंडळं विकत घेतली, पुनीत बालननी बरेच नेते विकत घेतले. कदाचित पुनीत बालनला आमदार व्हायचं असेल किंवा स्वतःची प्रचंड जाहिरात करायची असेल, श्रीमंताचं पोरग आहे, पैसे भरपूर आहेत, मंडळाला सुद्धा पैशाची गरज आहे. पण मला आठवतंय, पुण्यातलं छोटं गणपती मंडळ असू द्या किंवा मोठं गणपती मंडळ असू द्या, प्रत्येक गणपती मंडळाचे दरवर्षी जी कार्यकारिणी तयार होते किंवा त्याची जी समिती स्थापन होते, सगळे गणेश मंडळाचे कार्यकर्ते हे प्रचंड स्वाभिमानी आहेत, कधी कुणाला त्रास देत नाहीत. उलट लोकवर्गणीतून त्या त्या मंडळाची ठरलेली वर्गणी त्यांना मिळतेच. छोटे मोठे व्यापारी असतील, उद्योगपती असतील, हे अर्थसहाय्य करतातच. पण आता हा नवीनच उद्योगपती असा आलाय की ज्याने महाराष्ट्रातला जो काही भाऊ रंगारींच्या स्वप्नातला, विचारातला गणपती उत्सव होता, तो आता पुनीत बालन उत्सव करून टाकलाय.
ऑक्सिरिचची जाहिरात तुम्ही पुण्याच्या कुठल्याही रस्त्याला जा, तुम्ही रस्त्याच्या दुतर्फा जे काही रनिंग मांडव टाकलेला असतो त्याला ऑक्सिरिचची जाहिरात असते म्हणजे असते. पुनीत बालनचा फोटो असतो म्हणजे असतो. प्रत्येक मंडळाचा आधारस्तंभ हा पुनीत बालनच का? पुण्यातले नेते काय ओस पडले का? पुण्यातल्या नेत्यांना काही मन राहिलं नाही का? का पुण्यातल्या नेत्यांना कुठलीही किंमत नाही किंवा द्यायची नाही? सगळ्या गणेश मंडळाचा सर्वश्रेष्ठ आधुनिक देव म्हणून त्या पुनीत बालनला त्या ठिकाणी ओळखलं जात आहे. बर, हा कुठून पैसा आणतो? महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री आणि ती ईडीचे अधिकारी यांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही सगळ्या नेत्यावर, पुढाऱ्यावर आणि इतर त्या छोट्या मोठ्या कारखानदारांवर, उद्योगपतींवर ईडीची रेड टाकता, ईडीची अगोदर नोटीस पाठवता आणि नंतर चौकशीला जाता किंवा जे काही करायचं ते करता. पुनीत बालनकडे एवढा पैसा येतो कुठून? लोक ऑक्सिरिचचं एवढं पाणी कसं काय पितात? ही कशी काय एवढी जाहिरात होते? या सगळ्यांचा विचार पुण्यातली जनता, पुणेकर म्हणून काय करणार आहेत की नाही? पुण्यामध्ये पुणेकरांचा गणपती उत्सव पुनीत बालननी पळवला, खरंय की खोटं आहे? भाऊ रंगारीच्या विश्वस्त पदावर सुद्धा पुनीत बालन त्या ठिकाणी घेतले गेले. त्याच्या अगोदर मला आठवतंय, आमचे मार्गदर्शक, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मिलिंद पवार साहेब, आम्ही भाऊ रंगारी गणपती उत्सवाचं महाराष्ट्रामध्ये, देशभर आणि जगभर तो उत्सव खरंच भाऊ रंगारींनी सुरू केलेला आहे, म्हणून आम्ही 3-4 वर्ष प्रचंड संघर्ष केला, लोकांमध्ये खरा इतिहास पोहोचवण्याचा प्रयत्न केला. नंतर आता सगळे पैशावाले येऊन बसले तिथं. तिथली सगळी जी मंडळाची जुनी मंडळी आहे, जे परंपरेनुसार तिथं तो वारसा चालवतात, ती बिचारी सगळी साधी भोळी. तर खरं तर तो भाऊ रंगारीचा सुद्धा गणेश उत्सव चांगला आहे की त्यांनी चांगल्या प्रमाणात पुढे आणला, परंतु इतर मंडळांना त्यांनी कसं काय विकत घेतलं? आमचे सगळे गणेश उत्सवाचे जे काही उत्साही कार्यकर्ते आहेत, तुम्हाला फक्त बालनच पैसा एक व्यक्तीचा पाहिजे का तुम्हाला सगळ्या लोकांना काय जे काय त्यांच्या परीनं देत असतील त्या सगळ्यांचा तुमच्या लोक उत्सवामध्ये सगळ्या लोकांचा त्या ठिकाणी सहभाग पाहिजे. गणेश मंडळ अशी कशी झाली की जी फक्त बालन उत्सव साजरा करायला लागली? तर याचं परीक्षण, याचं अवलोकन किंवा याचा विचार केला पाहिजे. काही दिवसांनी एखादं नवीन मंडळ स्थापन करून पुनीत बालन गणपती उत्सव मंडळ जरी तयार केलं आणि जागृत देवस्थान म्हणून पुनीत बालनचा जरी त्या ठिकाणी जय जयकार केला तरी काही वाईट वाटायची गरज नाही.
म्हणजे असंही होऊ शकतं, एवढा जाहिरातीवर प्रचंड पैसा त्या ठिकाणी ओतला जातोय. बरं, जाहिरातीला मंडळाला गरज असते, जाहिरातीची गरज असते, पण मंडळाचं, गणपती उत्सवाचं आणि तुमच्या देखाव्याचं सगळं पावित्र्य बाजूला ठेवून फक्त पुनीत बालन उत्सव चाललाय, हा काय प्रकार आहे? म्हणजे दुसरं काय इथं होणारच नाही किंवा झालेलंच नाही असं काही दाखवायचंय का? तुम्ही पुण्यातल्या कुठल्याही रस्त्याने फिरा, तुम्ही उपनगरात राहत असू द्या, शहरात राहत असू द्या, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उद्या गणपती पाहायला याल, तुम्हाला महाराष्ट्राचे जे काही म्हणजे श्रद्धास्थान आहेत आणि पुण्यातले जे गणपती उत्सवातले जे गणेशोत्सव मंडळ आहेत त्याच्यापेक्षा तुम्हाला हे पुनीत बालन जे जागृत देवस्थान आहे हेच तुम्हाला सगळीकडे पाहायला मिळेल. माझी तमाम पुण्यातल्या नेत्यांना आणि गणेश उत्सवाच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना खास करून आवाहन आहे, तुम्ही स्वतः सुट्टी घेऊन गणेश उत्सव साजरा करता, मंडळ स्थापन करता, सुंदर देखावे करता, पुनीत बालनची जाहिरात करायला नाही. तुमचा जो भाऊ रंगारींनी स्थापन केलेला जो गणेश उत्सव आहे तो लोकांपर्यंत गेला पाहिजे, लोकांनी तुमच्यापर्यंत आलं पाहिजे, महाराष्ट्राचं या निमित्ताने या गणेश उत्सवातून प्रबोधन झालं पाहिजे, असं कुणालाच काही वाटत नाही. आपल्या संवेदना एवढ्या बोथट कशा काय झाल्या? आणि पुणेकरून म्हणून माझा हा कळकळीचा प्रश्न आहे, विनंती आहे आणि सवाल सुद्धा आहे. परवा सुद्धा आमचं एक लाल महालाच्या समोरचा त्या दहीहंडी उत्सव सुद्धा साजरा करण्यासाठी जेवढे काही आमच्या तिथं फलक लावले होते ते सुद्धा काढले गेले. म्हणजे तिथं फक्त बालन पाहिजे, बालन शिवाय दुसरं काय नाही. हा बालन म्हणजे असा काय चमत्कार आहे? बालन असा काय काबड कष्ट करतो? फक्त पैसा देतो का पैसा फेकतो आणि सगळी त्याची जाहिरात सुरू आहे. माझा बालनशी काही संबंध नाही, माझा बालनला काही विरोध नाही, परंतु जे काही बालन उत्सव 10 दिवस आता पुण्यामध्ये साजरा होणार आहे त्याचा विचार तमाम पुणेकरांनी करावा की हे काय चाललंय. Pune महानगरपालिकेला पण आम्ही पत्र देणार, हे जे अनधिकृत त्यांचे जे बॅनर्स वगैरे लागलेले असतात कुणाचेही असू द्या, सगळे काढून घेतले पाहिजे. पुणेकरांचा उत्सव एका बाजूला राहतो आणि बालन उत्सव आणि बालन जाहिरात आणि बालन ब्रँडिंग ज्या पद्धतीनं चालली ही अत्यंत भयानक आहे. तमाम गणेश मंडळांना हात जोडून विनंती आहे, तुमचा जो ऐतिहासिक वारसा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे किंवा महापुरुषांचे जे वेगळे वेगळे देखावे असतात ते पाहण्यासाठी लोक येतात. वेगळे वेगळे छत्रपतींचे प्रसंग असतील, महापुरुषांची विचारधारा असेल, लोकांचं प्रबोधन असेल, आरोग्याचं प्रबोधन असेल, सामाजिक प्रबोधन असेल, हे अपेक्षित आहे. गणपती मंडळ हे चांगल्या पद्धतीनं करतात. आता सगळं बालन महोत्सव झाल्यामुळं कदाचित उद्या हे सगळं बंद पडते की काय हा सुद्धा संशय आहे. पाणी पिऊन क्रांती होणार नाही आणि पैसे देऊन सुद्धा ब्रँडिंग होणार नाही. तर लोकांचं प्रबोधन करून ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. थोतांडाला बळी पडू नये एवढीच माफक अपेक्षा आहे. बाकी आपण भेटू महत्वाच्या विषयावर लवकरच. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.